चलिए, तो आज पीने वाले हैं पाइनएप्पल जूस. तर किसको किसको पता है, पाइनएप्पल जूस बहुत ही अच्छा लगता है? तो चलिए, मैं पीने वाली हूँ पाइनएप्पल जूस. तर कोणाकोणाला आवडते नक्की सांगा. तर मी आता घेऊन जाणार आहे घरी. तरी माझे मिस्टर आणि मी बाजारात गेलेली, राहिलेली शॉपिंग बाकी होती आता. तर माझ्या माझ्या मिस्टरांच्या बहिणींची शॉपिंग आणि माझ्या मुलांच्या बहिणींची शॉपिंग करून आलेलो आहोत आम्ही. तर चला, घरात मी डायरेक्टली पोचलेली आहे. बघा, माझ्या मिस्टरांनी कशी गाडी लावलेली आहे. डायरेक्टली दारामध्ये गाडी लावली आणि माझं डायरेक्ट पाय ओटीवरती. <coughs> तर बघा, छान असं गारगार ज्यूस आणलेलं आहे आणि आता माझ्या मुलाकडे दिले. त्याला खूप आवडतं पायनॅपल ज्यूस. तर छोटू साहेब माझे पायनॅपल ज्यूस इतकं पित नाही, तर मी याच्यासाठीच आणले. तर म्हटलं, चला आपण पण प्यावं. आणि ही पहा शॉपिंग. तर माझ्या नंदांची शॉपिंग आहे आणि माझ्या मुलींची, म्हणजे भा माझ्या मुलांच्या बहिणींची. तर तुम्हाला तर माहिती आहे, मला दोन मुली आहेत. माझ्या जावेला आहेत दोन मुली आणि मला आहेत दोन मुलं. तर चला, फटाफट थंडगार होऊया आपण. तर ऊन तर खूप असतो बाजारात, तुम्हाला तर माहितीच आहे किती ऊन पडलेलं आहे. तर चला, छान असं थंडगार पायनॅपल ज्यूसची मजा घेऊ आणि मग वडापाव खाऊ आणि मग लगेच कामाला लागू. तर तुम्हाला तर माहिती आहे, दिवाळीचं दोन तीन दिवस तेच चाललेलं आहे काम. तर फटाफट आवरायचं आहे. चला, तर तुम्हाला शॉपिंग दाखवते मी आता. पोट भरणं झालेलं आहे. तर इकडे आणलेली आहे मी छान अशी एक ट्रॉली कांदे बटाटे ठेवायलासाठी. तर पाहू शकते, खूप छान आहे. फायबरची आहे पण खूप छान आहे. <coughs> दोन दोन किलो कांदे बटाटे राहतील त्याच्यामध्ये. तर मला खूपच आवडली, म्हटलं घ्यावी चला. तर तुम्हाला सांगते ना, किती आपण बाजारात गेलो तरी, सामान घेतलं तरी आपलं मन काही भरत नाही. काही ना काही रोज सामान आणतच असतो आपण. एक घेतलं की दुसरं. तर चला, ह्या आहेत माझ्या नंदांच्या साड्या. छान अशा माझ्या मिस्टरांच्या पसंतीच्या आहेत साड्या. तर मी घेतलेल्या आहे लगेचच आता करंज्या बनवायला. तर माझी बहीण पण आलेली आहे मला मदत करण्यासाठी आणि माझ्या सासूबाई पण आहेत. सासूबाई फ्राय करतात आणि आम्ही इकडे लाटून देतो आणि सारण भरून कटिंग वगैरे करून घेते फटाफट. तर पाहू शकते वातावरण कसं आहे. इकडे मी घेतलेलं आहे काम फरार बनवायचं आणि वातावरण इतकं बिघडलेलं आहे ना, खूपच पुरा अंधार करून टाकलेला आहे. आणि लगेचच बघता बघता लगेचच इतकं जोरदार पाऊस लागलं की काय तुम्हाला सांगू, खूपच जोरदार. <clears throat> पूर्ण अंधार अंधार घरामध्ये पुरा अंधार झालेला आहे. तर करंज्या बनवून झाल्या आणि मी लगेचच घेतलेलं आहे चकली बनवायला. आणि इतकं लाईट वगैरे सगळं ला गेलेली होती आणि इतकी वारा हवा खूपच सुटलेली होती. खूपच पुरा अंधार घरामध्ये झालेलं. अचानक पाऊस आला आज, तर खूपच जोरदार पाऊस आला आणि अचानक. तर चला, माझं फराळ मी चालूच ठेवते करायला, तर तुम्ही पण या फराळ करायला माझ्यासोबत, थोडीशी हेल्प होईल. तरी पाहू शकताय चकली, कोणाकोणाला चकली आवडते? माझ्या मुलांना तर चकलीच आवडते. <coughs> फराळमध्ये माझं मिस्टर आणि माझी मुलं ना करंजी खात ना लाडू खात, चिवडा खात, फक्त चकली म्हणजे चकली, खूप आवडते चकली त्यांना. तर चला, माझी रांगोळी कशी आहे बघा, मी किती छान रांगोळी काढलेली आहे. माझ्यासाठी मी छानच काढली आहे, तर तुम्ही कमेंट करून सांगा मला मी कशी काढली आहे रांगोळी. तर आत्ता तर ट्राय चालू आहे, पूर्ण झालेली नाही. तर चला, माझ्याकडून यूट्यूब फॅमिलीला, फेसबुक फॅमिलीला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आहे लक्ष्मीपूजन, तर चला या लक्ष्मीपूजनला आणि खूप खूप शुभेच्छा लक्ष्मीपूजनाच्या. तर हे आहेत फोटो काढलेले मी, कसा वाटला?